हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत. तर मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखा समाधानाची आरोग्याची जावो, ही स्वामींचरणी प्रार्थना. सकाळचे साडेसात वाजले आणि इथे मी आदीला ओवाळते, तर त्याची तयारी वगैरे झाली, तो चालला आहे शाळेत. तर आज आहे आदीचा बड्डे. तर आपण तर संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करणार आहोतच, पण माझं म्हणजे पहिल्यापासून ठरलेलं आहे, मुलांचा बड्डे असो किंवा यांचा बड्डे असो, वाढदिवस जे काही लग्नाचे वाढदिवस म्हणा, सकाळीच ओवाळून घेते आणि संध्याकाळी तर आपण बड्डे साजरा करतोच. तर आत्ता मी आदीला ओवाळून घेतलं आणि तो चालला आहे शाळेत. तर तेच म्हटलं चला आता त्याचे पेपर सुरू झाले, तर म्हटलं त्याला हळदी कुंकू लावूया, मस्त त्याचं औक्षण करूया आणि त्याला शाळेत काढून देऊ. तरी तर छानपैकी त्याला ओवाळून झालं, त्याने देवांचं दर्शन वगैरे घेतलं आणि इथं आता मी स्वयंपाक करते, त्याचा पटकन टिफिन भरून देते, त्याला भाजीपोळी खायला पण देते आणि शाळेत पाठवून देते. तर त्याचं चाललं आहे त्याचं पाण्याची बाटली वगैरे भरायचं काम. तर सण म्हटल्यानंतर आहे ना खूप छान. आणि माझा आधी तर संक्रांतीच्या दिवशीच आहे ना, तर संक मकर संक्रांती आमच्या पूर्ण कुटुंबासाठी खूप स्पेशल असा सण आहे. तर छान असं बाहेर ऊन पण पडलेलं आहे आणि माझे चालले पटपट त्याला तयारी करून द्यायचं काम. कसं त्याचे पेपर चालू आहे, तर आज त्यांनी दुसरा ड्रेस घातला आहे, सिव्हिल ड्रेस घातला आहे, शाळेचा ड्रेस नाही घातला. तर आत्ता नाही तर त्याला शाळेत काढून दिलं आणि माझ्या आता बाकीच्या कामांना सुरुवात झाली. तर किचनवरचे सर्वच कामं आवरून झाले आणि मी तिळाची चिक्की अजून बनवलेली नव्हती, कारण मला करायचं नव्हतं, त्याच्यामुळे ना मग म्हटलं चला आज मकर संक्रांतीच्याच दिवशी छानपैकी तिळाची चिक्की करूया. आणि बरेच दिवसापासून तीळ पण आणून ठेवले होते आणि गूळ पण आणून ठेवला होता चिक्कीचा, पण काही करता करता ते राहूनच गेलं. तर आत्ता मस्तपैकी छान तीळ व्यवस्थित स्वच्छ निवडून वगैरे घेतले. गावठी तीळ आहे, अर्धा किलो तीळ आहे आणि अर्धा किलो चिक्कीचा गूळ आहे. तर व्यवस्थित स्वच्छ केलं आणि तीळ आहे ना भाजून घेतले, तडतड होईपर्यंत भाजायचं आहे. आणि आता इथे ना तिळाची चिक्की बनवायला घेतले. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तूप टाकलं होतं, त्याच्यानंतर चिक्कीचा गूळ टाकला आणि आत्ता आहे ना इथं गूळ वितळायला ठेवला आहे, तर त्याच्यात साखर पण टाकले. साखरीने ना एकदम छान अशी चमक मारते चिक्की, म्हणजे एकदम काचेसारखी दिसते, खूप छान दिसते.
तर इथं आहे ना छान असा पाकाला आहे ना उकळी आली आहे, पाक तयार झाला आहे का बघायचं आहे. असं डिशमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि गोळी झाली का बघायची आहे. तर अजून थोडीशी गोळी बाकी आहे व्हायची, त्याच्यामुळे अजून पाक जरा होऊन देते. तर इथं छानपैकी पाक झाला आहे, गॅस कमी केला आहे आणि अर्धाच किलो तीळ आहे तर अर्धाच किलो चिक्कीचा गूळ आहे, दोन्ही पण माप एकच ठेवायचं आहे. तर इथं सगळं तीळ भाजलेलं आहे ना गुळामध्ये, गुळाच्या पाकात टाकून घेतलं आणि व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. किचन ओटा व्यवस्थित स्वच्छ घासून वगैरे घेतला आहे. किचन ओट्यावर थोडंसं तेल टाकलं, व्यवस्थित हाताने तेल चोळून घेतलं आणि आता चिक्कीचं हे मिश्रण काउंटर टॉपवर ओतलं आणि व्यवस्थितपैकी लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. खूप गरम आहे, हात लावायचा नाही, नाहीतर हाताला चटके बसू शकता. तर आता छानपैकी मोठी अशी पोळी लाटून घेतली आणि जशा आपण शंकरपाळ्या कट करतो ना त्याच प्रमाणामध्ये कट करून घ्यायचे. तर खूप छान अशी चिक्की तयार होते. तर मी दरवर्षी चिक्कीच करते, लाडू वगैरे करत नाही. तर इथे मी देवपूजा करून घेते. तर आज खूप लवकर उठले होते सकाळी, कसं सण असल्यावर आहे ना लवकर उठला ना का घरातले कामं पण लवकरच आवरतात आणि सणाच्या दिवशी किती आपली धावपळ असते ही प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येक लेडीजला माहिती आहे, प्रत्येकाच्या घरी हीच गंमत असते. सणाच्या दिवशी ना भरपूर धावपळ असते, भरपूर कामं असतात. तर इथे ना मी उंबरठ्याला मस्तपैकी हळदीचं लेपन करून घेतलं, देवपूजा पण केली. तर मार्केटमध्ये गेले होते, मार्केटमधून येताना हे फुलं आणले. त्याच्यानंतर जे काही आज सुगड पूजनचं सामान घेऊन आले. काल तर मला आणायचं नव्हतं, मग त्याच्यामुळं आजच सर्व काही घेऊन आले. आणि आल्यानंतर आहे ना बाकीची राहिलेली देवपूजा करणार आहे. तर सर्वच देवपूजा झाली नव्हती, उंबरठ्याला हळदीचं लेपन, गणपती बाप्पांची आणि तुळशीचीच पूजा झाली होती. तर हे सर्व काही सुगड पूजनचं सामान वगैरे घेऊन आले आणि आता आहे ना मी देवपूजा करून घेते. तर देवपूजा म्हटलं सर्वात लेट करते. तर इथं छानपैकी देवांची आंघोळ घातली, देव उजळवले आज लिक्विडने, तर खूप छान देव दिसत आहेत. टाक बघा किती मस्त दिसू राहिलेत. सफेद फुलं आणले होते आज, पिवळं फुल नव्हतं आणलं, तर सफेद फुलं देवांना वाहिले. छानपैकी रांगोळी काढली आणि अजून बाकी देवपूजा शिल्लक आहे. तर आता इथे ना सुगड पूजन पण करून घेते. अशी मी देवपूजा केली आहे, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. देवारा एकदम स्वच्छ पुसून घेतला आणि देवांची बघा किती छान अशी आंघोळ घातले, एकदम देव मस्त दिसू राहिलेत, उजळवलेत आज देव. तर अशी केली देवपूजा. हळदी कुंकवाचं पंचपाळ पण भरून ठेवलं. आता इथं माझी देवपूजा झाली. आता सुगड पूजन करायचं आहे. तर जे काही साहित्य लागतंय ना ते सर्व मी एका ताटामध्ये घेऊन बसली आहे, म्हणजे सतत उठबस करायला नको. तर इथे ना पाच सुगड आणले आणि ते स्वच्छ धुवून घेतले, तर ते पण ठेवले ताटामध्ये. नवीन ब्लाऊज पीस घेतला. तर चला आता पूजेची मांडणी करून घेते. इथं तांदूळ ठेवले थोडेसे खाली, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि निरंजनी लावून घेतली. तर जी काही पूजा आपण करतो तर दिव्याच्या साक्षीने करायची असते. तर इथे मी दिवा चालू करून घेतला आणि आता इथे पाच आता सुगड पूजायचे आहे. तर पाच तांदळाच्या राशी केल्या आहे, त्याच्यावर हळदी कुंकू वाहिलं आणि आता सर्व सुगडला आहे ना मी हळदी कुंकू लावून घेणार आहे. तर कसं काही ठिकाणी हळदी कुंकू लागतं, काही ठिकाणी लागत पण नाही. तर पाच बोटं सर्व सुगडला लावून घेणार आहे आणि आता इथं सुगड पूजन करायला सुरुवात करते. तर सर्वात आधी सर्व सुगडमध्ये अक्षदा टाकले, त्याच्यानंतर तीळ टाकायचं आहे आणि जे काही आपण भाजी वगैरे जे आणलं आहे ना ते सर्व त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ऊस आहे, गाजर आहे, वटाण्याच्या हिरव्या वटाण्याच्या शेंगा आहे, बोरं आहेत, हरभरा आहे, ज्या काही ह्या महिन्यामध्ये भाज्या निघतात ना त्या भाज्या टाकायच्या राहतात. तर याच्यात तुमच्याकडे काही कमी जास्त असलं ना तरी चालेल, सर्वच असायला पाहिजे असं काही नाही. एखादी वस्तू कमी असली तरी चालेल किंवा जास्त असली तरी चालेल. तर गणपती बाप्पांची पूजा करून घेतली आणि इथं दिव्याची पण पूजा केली. दिव्याला हळदी कुंकू वाहिलं, फूल वाहिलं, गणपती बाप्पांना पण फूल वाहिलं. तर नागिलीचे दोन पानं ठेवले होते, त्याच्यावर अक्षदा टाकून हळदी कुंकू वाहिलं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची पूजा केली. सर्व सुगडमध्ये एक एक रुपया टाकला, बोरं ठेवले. तर अशी केली मी सुगडची पूजा. आणि प्रत्येक ठिकाणची ना वेगवेगळी प्रथा असते. तर कशी कशी तुमच्या इकडे पद्धत आहे ना ती पण कमेंटमध्ये सांगा. तर हे सुवासिनीचं सुगड पूजन असतं. तर ज्या घरामध्ये ना बघा कधी कधी दोघी जावा असतात, सासू असते, काही घरांमध्ये दोन जावाच असतात, सासू सुना असतात. तर प्रत्येकीचे ना पाच सुगड पूजायच्या असतात आणि एक पूजली ना म्हणजे अशा नुसत्याच पाच पूजल्या ना तरी पण चालेल. फुलं वाहून घ्यायचे आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी माझ्या पद्धतीने पूजा केली. आता इथं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे सुगडवर. हळदी कुंकू, अक्षदा, सुख समाधान मागायचे, भरभराटी मागायचे, सर्वांचे आरोग्य चांगले असू दे. अक्षदा वाहून घ्यायचे आहे. आता इथं मी तिळाची चिक्की बनवले, तर ती नैवेद्याला दाखवणार आहे आणि संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक करील त्यावेळेस पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार आहे. गुळाचा पण नैवेद्य दाखवते.
आता अशा पद्धतीने सुगड पूजन केलं आहे. आता पूजा झाल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक केल्यानंतर मी नैवेद्य दाखवणार आहे. आता पूजा तर झाली पण पुरणपोळीचा स्वयंपाक नाही माझा अजून झालेला, तर नैवेद्य दाखवील पुरणपोळीचा स्वयंपाकाचा. आणि तिकडनं ब्लाऊज पीस उरलेला आहे तो त्याच्याने सुगड झाकून ठेवायचे आहे. तर बघा अशी केली आहे मी सुगडची पूजा. तर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, जस त्याच्या जस त्याने जस त्याच्या पद्धतीने सुगड पूजायची आहे. तर मी ह्या पद्धतीने पूजली. आजची देवपूजा बघा किती छान. देवपूजा पण झाली आणि सुगड पूजन पण झालं. तर अशा पद्धतीने मी केली देवपूजा आणि सुगड पूजन. तर पुन्हा एकदा माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही मकर संक्रांत तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला आरोग्याची आणि भरभराटीची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर इथं अशी छानपैकी माझी पूजा वगैरे झाली आहे. आता तिकडनं ब्लाऊज पीस आहे ना तो इकडनं सुगड झाकून ठेवायची आहे, तर ती पण झाकणार आहे, पण जरा वेळ ठेवतीये. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्य पण दाखवणार आहे. तर चला आता इथं भरपूर पसारा आहे तो आवरून घेते. आता चार वाजले आणि मी लागले पुरणपोळीच्या स्वयंपाकाला. तर अर्धा किलो चणा डाळ घेतले, कुकरला लावते, दोन शिट्ट्या होऊन देते चणा डाळीचे. आणि इकडं कांदे पण भाजायला ठेवले, कांदे आणि खोबरं गॅसवर भाजून घेते. तर इथं कुकरच्या शिट्ट्या दोन करून घेतल्या आहे. भाताचा पण कुकर झाला आहे. तर हे बघा इंद्रायणी तांदळाचा मस्त भात केला, म्हणजे सारासोबत आहे ना इंद्रायणी तांदळाचा भात खायला छान लागतो. तर इथं कुकर पण डाळीचा झालेला आहे, चणा डाळ शिजली आहे. तर पाणी डाळीमधलं सर्वच आटलं. मग मी आता काय केलं, एक केटलला गरम पाणी व्हायला ठेवलं आणि गरम पाणी झाल्यानंतर ते चणा डाळीमध्ये टाकलं. तर सारासाठी हे पाणी लागणार आहे ना, तर ते सर्व पाणी आता मी ओतून घेतलं चाळणीतून, म्हणजे सर्व पाणी निघालं आहे. आणि आता पुरण तयार करायला ठेवते. तर थोडीशी डाळ शिजलेली काढून ठेवली आहे सारासाठी. तर इथं आता तूप टाकलं आहे कढईमध्ये, जे चणा डाळ मी घेतली होती ती टाकली आहे. आता त्यामध्ये गूळ टाकायचा आहे, गूळ बारीक करून ठेवला आहे. तर सुंठ पावडर, वेलची पावडर आणि जायफळ आणि थोडंसं मीठ हे सर्व टाकायचं आहे पुरणाच्या डाळीमध्ये, म्हणजे खूप छान असं पुरण होतं आणि तीच चव पोळ्यांमध्ये उतरते. तर इथं आहे ना किसून जायफळ टाकू राहिले आणि गूळ पण बारीक करून ठेवला आहे. तर सण म्हटल्यानंतर पुरणपोळीशिवाय सण पूर्ण वाटतच नाही. तर आमच्या इकडे ना मकर संक्रांतीला पुरणपोळी करतात, तर सकाळी करतात आणि ज्याला कोणाला वाटलं तर संध्याकाळी करतात. पण मी काय केलं, संध्याकाळी सकाळचे कोणी खायला नव्हती पुरणपोळी, आधी शाळेत हे ऑफिसला त्याच्यामुळं मग म्हटलं चला संध्याकाळीच. आणि आज संध्याकाळी आधीचा बड्डे आहे तर आपल्या मनावर आहे, पण पुरणपोळी केल्यानंतर आहे ना सण आहे असं वाटतं, नाही तर मग असं आला दिवस सारखाच असं वाटतं. तर इथं छानपैकी कमी गॅसवर पुरण तयार करून घेतलं आणि गरमागरम पुरण आहे ना लगेच चाळणीतून तयार करून घेते. थंड झाल्यावर आहे ना पटकन पुरण बारीक होत नाही. तर हे बघा मस्त असं पुरण बारीक झालं आहे. गरम पुरण आहे ना, म्हणजे गरम डाळ राहते ना तोपर्यंत पटकन चाळणीतून बाहेर येते आणि थंड झाली का मग ती पुन्हा
खोबरं घेतलंय, लसूण, भाजलेला कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, जे पुरणाची डाळ आहे ना ती डाळ घेतलेली आहे आणि अद्रक. तर आता हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, वाटण करायचं.
साराचं वाटण तयार करून ठेवलं. आता साराला फोडणी देऊन घेते, म्हणजे स्वयंपाक पटकन होईल आणि नैवेद्य दाखवायला लागेल. आधीचा वाढदिवस पण साजरा करायचा आहे, त्याच्यानंतर तिळगुळ वाटायला लागतील. तर तेल तापलं होतं, जिरेचं फोडणी देऊन घेते आणि जे वाटण केलेला मसाला आहे ना तो सर्व टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट, हळदी पावडर, गरम मसाला आणि घरचा काळा मसाला हे सर्व वाटणामध्ये टाकून घेतलं. तेलामध्ये छानपैकी तेल सुटोपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. पण मी लाल तिखट आहे ना जरा कमीच वापरते सारासाठी. आमच्या इकडे ना सार पिल्या जातो पुरणपोळीसोबत आणि तिखट झाला ना तर मग तो प्यायला चरका मारतो, त्याच्यामुळे ना मग सारात जरा लाल तिखट कमीच टाकते आहे. तर छानपैकी तेल सुटलं आहे मसाल्याला आणि जे आता मी पुरणाच्या डाळीतलं पाणी काढून ठेवलं होतं ना ते पाणी टाकून घ्यायचं आहे, त्याचाच सार तयार करतात. आणि जर गरज वाटली तर गरम पाणी करून आणि टाकायचं राहतो जर आपल्याला सार वाढवायचा असला तर. तर इथे साराला उकळी आली, आता सारामध्ये मीठ टाकून घेते आणि वरतून कोथिंबीर टाकते. तर खूप छान असा साराचा सुगंध सुटला होता. तर हे हॉलमध्ये बसेल होते, साराचा सुगंध आला तर लगेच सार हलवायला आले. तर हे बघा त्यांनी हलवून बघितलंय तर खूप मस्त म्हणे सार झाला आहे. तर आता मी पीठ पण भिजून ठेवलं आणि भजे तळण्यासाठी ना कांदा चिरून ठेवते. पण भजे ना जेवताना गरमागरम भजे बनवणार आहे, कारण आधी आधीचा बड्डे सेलिब्रेशन करून घेऊ पोळ्या झाल्यानंतर. तर चला इथं मी आता पोळ्या बनवून घेते आणि पोळ्या पण आहे ना खूप जास्त नाही बनवणार आहे, जेवढ्या आम्हाला लागणार आहे ना तेवढ्याच बनवणार आहे आणि राहिलेलं पुरण शिल्लक ठेवून देईल. मकर संक्रांतीचा व्हिडिओ आहे पण खूप लेट येऊ राहिला आहे, चार दिवस लेट झाला आहे. सर्व ताई दादांना सॉरी, कारण वेळच नाही मिळाला व्हिडिओची एडिटिंग करायला, त्याच्यामुळंच लेट लेट होत गेला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं छानपैकी मी पोळ्या आता लाटून घेते.
कोणी कोणी ताई ना पुरणपोळीला वरतून तूप लावतात, पण मी तेलच लावते. तूप लावलं ना का पोळी थंड झाल्यावर ना ती वातड होते, तेलाने तशी ती मऊ लुसलुशीतच राहते. तर छान माझ्या इथं पोळ्या वगैरे झाल्या. आता देवांना दिवा लावून घेते, तुळशीला वात लावते.
कसं दिसतोय? चांगलं दिसतोय का नाही खरंच?
छान दिसतंय, टोपी छान वाटतं.
छान दिसते.
वरती घे, वरती.
इथं आमच्या सर्वांच्या तयाऱ्या झाल्या आहे आणि आज आहे आधीचा बर्थडे. आधी चौदा जानेवारी दोन हजार नऊचा आहे, संक्रांतीच्या दिवशीचा आहे. तर दोन हजार नऊला खूप वर्षानंतर संक्रांत आणि चतुर्थी दोन्ही पण एकाच दिवशी आलं आले होते, म्हणजे खूप वर्षाचा योग होता.
चोवीस वर्षांनी.
चोवीस वर्षांनी का काय, कारण त्याच्यानंतर आता तरी सोळा वर्षापर्यंत कधी चतुर्थी आणि संक्रांत एकाच वर्षी आलेली, एकाच दिवशी आलेली नाहीये. तर आम्हाला कसं त्याच्या जन्माच्या दिवशीचा जो न्यूजपेपर होता ना त्याच्यात ती माहिती होती. तर तो पेपर मी अजून पण व्यवस्थित फाईलमध्ये ठेवून दिलेला आहे. तर चला आता आहे ना आम्ही माझा स्वयंपाक वगैरे तर झाला आहे, आता आधीचा बर्थडे सेलिब्रेशन करून घेतो, त्याच्यानंतर तिळगुळ वाटतो.
To you, happy birthday to you, happy birthday dear Aditya, happy birthday
to you.
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. ना
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
तिळगुळ घे, गोड गोड बोल. मला द्या.
तिळगुळ घे, गोड गोड बोला.
तिळगुळ घे, गोड गोड बोला.
आयुष्यमान भव, हुशार हो, मोठा हो.
माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांत.
सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, गोड गोड बोला.
हा, बरोबर.
आधीचा बर्थडे सेलिब्रेशन झालाय. आता मी चालले माझ्या मामा मामीच्या घरी तिळगुळ द्यायला त्यांना. तर चला येथे जाऊन पटकन आल्यानंतर भजे पण तळायचे आहेत आणि त्याच्यानंतर जेवण होतील. पुरणपोळीचा सर्वच स्वयंपाक झाला आहे. पण आता किती सव्वा आठ वाजले, सव्वा आठ साडेआठ वाजत आले. तर पटकन मामांना आणि मामीला तिळगुळ देऊन येते, त्याच्यानंतर भेट.
खाऊन पाणी. काय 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 काय
मामा मामीच्या घरी आले तर सर्वात मोठे मामा मामी आहे माझे आणि ते पण मोखड्यामध्येच राहतात. तर मग त्यांना तिळगुळ द्यायला आले. जरा वेळ गप्पा मारल्या, चांगला अर्धा पाऊण तास झाले आमच्या गप्पा होता होता. तर त्याच्यानंतर मामा मामींना तिळगुळ देऊन घरी आले, भजे बनवले. तर तुम्ही सांगाल का दीदी व्हिडिओमध्ये दिसली नाही, पण दीदीला व्हिडिओमध्ये आवडत नाही, दोन्ही मुलांना आवडत नाही खरं सांगायचं तर. दीदीला पण नाही आणि आदीला पण कॅमेऱ्यासमोर यायला आवडत नाही. पण आदीचा बड्डे असल्यामुळे ना आदीला कॅमेऱ्यासमोर बळजबरी घेतलं, नाही तर तो पण येत नव्हता. तर आता इथं स्वयंपाक वगैरे झाला आहे, देवांना नैवेद्य दाखवते आणि जेवण करते. तर हे बघा इथं माझं सर्व किचन वगैरे आवरून झाला. तर पूर्ण किचन भरलेला होता, एकदम पसारा झाला होता. पूर्ण किचन स्वच्छ घासून घेतला, पुसला, धुतला. आणि रात्रीचे बघा साडेदहा वाजले, सगळी मंडळी झोपली आहे आणि आज मी दिवसभर थोडी सुद्धा बसलेली नाही. तर आता मी पण खूप दमले, तर आता मी पण लगेच झोपून घेणार आहे व्हिडिओचा एंड झाल्यानंतर. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.